माझ्यातली चमक मला कळाली का मी एक विनोदी अभिनेता होऊ शकतो. हे डोक्यात टीक झालं की बाबा आता फसलेलो आहे आणि इथून पुढं काय करायचं. आपले आईवडील शेती करतात, मागं दोन भावंड आहेत, गावाला काय तोंड दाखवायचं. भैया यू पी बिहारवरून येऊन भेळ विकू शकतो mumbai मध्ये, तर मी का विकू शकत नाही. ट्रेनमध्ये धंदा करून मी एक लाख रुपये कमवले आणि त्या एक लाखात भांडवल उभं केलं. तिची आईन ती संगती होती आणि मग तिथून पुढं म्हणलं आता ठरवलं आता काय करायचं. नमस्कार मंडळी, मी मुंबईचा मराठी bhelwala Sagar Gorde. माझं गाव शिंगवे पारगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझं संपूर्ण बालपण हे माझ्या गावी गेलं आणि बालपण हे अशा पद्धतीने गेलं की आता आंब्याचा सीझन चालू आहे, उन्हाळा चालू आहे, एखाद्याचे आंबे चोर, ज्याचे एखाद्याचं जांभळं चोर, अशा पद्धतीचं बालपण गेलं. पण आज मी तुमच्यासमोर उभा आहे तर मी नववी नापास देखील आहे आणि बी कॉमसुद्धा झालेलो आहे. तर नववी नापास या वर्गातला किस्सा असा आहे की मंडळी, मी कोफ्या करायला अतिशय अट्टल आणि एकदम एक्सपर्ट होतो. कॉफीमध्ये माझा कोण हात धरत नव्हतं, असा मी अवलिया होतो. आणि त्याच्यानंतर नववीच्या वर्गात असताना म्हणजे पहिली ते दहावीपर्यंत हा माझा अभ्यासाचा आणि माझा काही गंध नव्हता किंवा मला अभ्यासाचा काही छंद नव्हता. मी वर्गात फक्त टवाळक्या करण्यात आणि एक उन्हाळ पोरगा म्हणून असा प्रसिद्ध होतो पूर्ण शाळेमध्ये. वार्षिक परीक्षा चालू होती आणि त्या वार्षिक परीक्षेत मी अशा पट्ट्याच्या इथं अशा कोफ्या लावल्या होत्या आणि परीक्षा चालू असताना आमच्या शाळेमध्ये असं स्क्वॉड आलं, असे शिक्षक आले आणि ते चेक करायला लागले. सगळे शिक्षक चेक करून गेले आणि वर्गातली एक मुलगी उभी राहिली आणि तिने सांगितलं की सर, या मुलाच्या पट्ट्याच्या बेल्टमध्ये कोफ्या आहेत. सर आले आणि सरांनी असं माझा बेल्ट काढला आणि धडाधड कोफ्या खाली पडल्या. मग मंडळी, त्या सरांनी मला त्याच पट्ट्याच्या बेल्टनी असा दनादन रट्टावला का विचारताच सोय नाही. पाठीचे वळ काय दोन दिवस बुजले नव्हते. आणि मग शासनाच्या नियमानुसार कोणाला नापास करत नाही दहावीपर्यंत, अशा पद्धतीने मी पास झालो. आणि मग तिथून पुढं दहावीत ज्या दिवशी पहिला दिवस ठेवला, पहिल्या दिवशी पाऊल ठेवला दहावीच्या वर्गात, त्या दिवशी वर्गातले जे क्लास टीचर होते त्यांनी आम्हाला उभं केलं चार पाच विद्यार्थ्यांना आणि त्याच्यात मी एक होतो. आणि उभं केल्यानंतरला ते शिक्षक म्हटले की तुम्ही चार जणांनी दहावीचा बोर्डाचा फॉर्म भरायचा नाही. आणि वर्गामध्ये सगळ्या मुलींच्या समोर, अशा मुलांच्या समोर आम्हाला उभं केलं आणि फॉर्म भरायचा नाही का तर तुम्ही माझी इज्जत घालवशाल, क्लास टीचर मी तुमचा. असा घाण अपमान झाला होता ना तुम मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आयुष्यात असा कधी अपमान झाला नव्हता. आणि तो झालेला अपमान आणि ती झालेली एकदम घाण इन्सिडन्स माझा तो डोक्यात असा आहे ना सनसनात भरला होता. आणि त्याच दिवशी ठरवलं काहीच नाही जीवनात करता आलं ना तर दहावी पास होऊन दाखवायचं, आणि ते पण एक पण Copy न करता. मित्रांनो, मी असा जिद्दीला पेटलो, गणिताच्या गणिते मी पाठांतर करून टाकली, त्याच्यानंतरला प्रमेय पाठ केली, असा मी दहावीत पंचेचाळीस टक्क्यांनी पास झालो. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावी संगमेश्वर विद्यालयात केली. F Y S Y T Y F Y S Y T वायला असताना मी N C C, N S S, विवेक वाहिनी, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये सगळ्यात जास्त भाग घेतला. आणि तिथून पुढं मला सगळ्यात जास्त अभ्यासाची गोडी ला सुरुवात झाली. म्हणजे सगळ्यात जास्त की बाबा याच्यामधून मला एक कळलं की बाबा आपल्यातली चमक आहे आणि अभ्यासाची गोडी माणसाला लागू शकते. आणि तिथून पुढं खरा कॉन्फिडन्स आला. ज्यावेळेस मी गावा गावावरून माझ्या यायचा त्यावेळेस ते पंचवीस किलोमीटर अंतर होतं. पंचवीस किलोमीटर अंतर असताना त्यावेळी ते अंतर कापण्यासाठी मला पहाटे सकाळी चार वाजता उठायला लागायचं. चार वाजता उठल्यानंतर साडेपाचची एस टी पकडायला लागायची, ते पाय पाय अंतर मला कापावं लागायचं. हा जो त्रास होत होता त्यावेळेस मामा बोलले की सागर एक काम कर, तू अवसरी या ठिकाणी ये, तिथून जायला यायला सुरुवात कर. मग अवसरीला आलो. पण हे सगळं करत असताना एस टीचा खर्च आणि घरची परिस्थिती नाजूक होती, आईवडील शेती करतात, त्याच्यानंतर मागं दोन भावंड होती आणि मी मोठा असल्यामुळं म्हटलं आपण घर खर्च भागवावा म्हणून मी मंचरमध्ये एखाद्या ठिकाणी काम करायचा शो दुकानात काम करायचा प्रयत्न केला. आणि पहिल्यांदाच मी रामा ऑटो शोरूममध्ये, जे जे गाड्यांचं शोरूम आहे त्या ठिकाणी मी जॉब करायला लागलो. पाचशे रुपये महिन्याला पगार भेटायला लागला. N C C N S S करत असताना थोडे कॅम्प वगैरे करायला लागले, पुण्यात पण यायचा कॅम्प करायला. आणि मग जसं आपल्या अभ्यासाच्या वेळेत असेल तसं मी का काम करायचा. आणि नंतरला मग एक दिवस मंचरमध्ये एका गिफ्ट शॉपीच्या बाहेर असं पाटी लावली होती, या ठिकाणी मुले मुली कामासाठी पाहिजे. दिवाळीचे दिवस होते आणि मग मी त्या ठिकाणी काम शोधायला गेलो. त्यांनी मला Sai traders and electronics Mohan Sheth Gawade यांच्या शोरूममध्ये कामासाठी नेलं. पहिल्याच दिवशी मोहन शेठनी मला सांगितलं की काय करतो तो, म्हणलं मी कॉलेज करतो. आणि मग बोलले ठीक आहे, उद्यापासून कामाला ये. आणि त्याच्यानंतरला दिवाळीचे दिवस आले आणि दिवाळी चालू व्हायच्या आधी त्या दिवशी बोलले की फक्त सुट्टी घ्यायची नाही. मग त्या दिवसापासून मी एक पण सुट्टी घेतली नाही पंधरा दिवस. आणि मग त्याच्यानंतर मोहन शेठ गावडेंना कळलं की ह्या पोरामध्ये चांगली चमक आहे, कष्टाळू आहे. मोहन शेठ गावडेंनी मला सांगितलं की बाळा कॉलेज करून पण तू करू शकतो हा जॉब. आणि तिथून पुढे मी पार्ट टाईम पण करायला लागलो. सहा वर्ष दुकानावर काम केलं. मोहन शेठ गावडेंनी माझ्यावरती संस्कार केले, त्याच्यानंतर धंद्याचं बाळकडू दिलं, त्याच्यानंतरला हाणून मारून तावून सुलाखून असा मला तयार केला. कॉलेज करत असताना डोक्यामध्ये हवा जाते, इतरत्र मित्रमैत्रिणी भेटत असतात, अशी ही सगळी ग्राफ फिरत होता माझा. त्यावेळेस शेटने मला जर माझं पाऊल एखादं वाकडं पडत असेल तर त्यावेळेस शेटने मला हाणून मारून असा तयार केला. आणि जर मी कामावर जर एखाद्या दिवशी सुट्टी घेतली न सांगता तर स्वतःची एकोणीस लाखाची इनोव्हा गाडी ते काढायचे आणि मला न्यायला घरी यायचे. ज्यावेळेस कॉलेजमध्ये मी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायचा, उत्तम प्रकारे नाटक करायचा, उत्तम प्रकारे मी अभिनय करायचा, तर माझ्यातली चमक मला कळाली का मी एक विनोदी अभिनेता होऊ शकतो. विनोदी अभिनेता होऊ शकतो तर मी पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये येत असताना का बाबा कोणत्याही प्रकारचा माहिती नाही, काही नाही. अकॅडमी होती अभिनयाची आणि तिथे मी ॲडमिशन घेतलं की बाबा आपण इथे ॲडमिशन घेऊ. इथं आप्पा बळवंत चौकामध्ये तिथं मी ॲडमिशन घेतलं, अकॅडमीत जायला लागलो. सहा सात महिने झाले आणि सहा सात महिन्यानंतर मला कळलं की बाबा आपण या ठिकाणी फसलेलो आहोत. हे डोक्यात टीक झालं की बाबा आता फसलेलो आहे आणि इथून पुढं काय करायचं. आपले आईवडील शेती करतात, मागं दोन भावंड आहेत, गावाला काय तोंड दाखवायचं. मग ह्या दिवशी विचार केला की आता इथून पुढं आपला प्रवास आपण चालू करूयात. आणि मग अमित बेंद्रे नावाचा एक मित्र भेटला, जो दुनियादारीमध्ये तुम्ही त्याला पाहिला आहे, स्वारी नावाचं कॅरेक्टर आहे. त्याच्यानंतरला केतन लुंकड आहे, त्याच्यानंतरला जे आत्ता तुम्ही झी मराठीवर पाहता त्यांना, त्याच्यानंतरला मुक्ता पटवर्धन असेल, यांच्याबरोबर मी अजब लग्नाची गजब गोष्ट नाटक करायला लागलो. त्याच्यानंतर प्रवीण तरडे सरांबरोबर देऊळबंद सिनेमा केला. असे छोटे मोठे रोल करायला लागलो. त्याच्यानंतर दोन ते अडीच वर्ष पुण्यात थांबलो. नंतर पावसाचे दिवस आले. पावसाळ्यात पुण्यातले फिल्म इंडस्ट्रीतली कामं थोडी कमी झाली. पुन्हा एकदा गावाला गेलो. पुन्हा एकदा गेल्यानंतरला गावची लोकं अशी टिवटिव करायला लागली का काय अभिनेते कसे हात, टिल्ल्या उडवायला लागली. आणि मग त्यावेळेस त्यांना कोणत्याही प्रकारचं उत्तर देता येत नव्हतं मला. आणि ते नैराश्य आलं होतं की आपल्याला सक्सेस भेटलं नाही. आणि मग तिथून पुढे ठरवलं की ठीक आहे, फिल्म इंडस्ट्रीला थोडासा रामराम करूयात. पुण्यामध्ये काहीच कमवलं नव्हतं, पैसा नव्हता कमवला, पण मित्र कमवले होते. शेखर भिसे नावाचा, अतुल वालगुडे नावाचा दोन मित्र होते माझे. एक दिवस दीड वर्षानंतरला शेखर भिसेचा मला रात्री बारा वाजता फोन आला की सागर, मी खूप मोठा एक प्रोजेक्ट करत आहे वनवा हिल नावाची, तर आवर्जून मला एकदा भेटायला ये. तर खेडमध्ये तो मला भेटायला आला आणि मी त्याला भेटायला गेलो. आम्ही दोघं भेटलो आणि त्याने मला सगळी स्टोरी सांगितली आणि ह्या प्रोजेक्टवरती तू मी तुला एक चांगला रोल देत आहे आणि सगळा कारभार तुला सांभाळायचा आहे. तर अशा पद्धतीने बोलणं झालं. राजयोग फिल्म्स नावाने बॅनर ओपन केलं, स्वतः ऑफिस वगैरे सगळं डेव्हलप केलं, पिंपरी चिंचवड या ठिकाणी ऑफिस चालू केलं. एक वर्ष वेळ गेला. त्याच्यानंतरला त्या ऑफिस चालू केल्यानंतरला दत्ता गुंजाळ, ज त्याच्यानंतरला चांगल्या चांगल्या लोकांसंगती ओळखी झाल्या. आणि चुकीच्या नियोजनामुळे आणि चुकीच्या याच्यामुळे तिथं माझे दीड वर्ष वाया गेले. आणि आता मात्र सगळ्यात मोठं अपयश आणि मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं. जिवंतपणी मरण काय असतं ना ते अनुभवलं होतं. की पुन्हा एकदा आता आपल्याला हे सगळं सोडायचं आहे आणि पुन्हा एकदा गावाला जायचं आहे. आणि गावाला गेलो तर स्वतःच्या गावाला जाता नाही आलं का तर बाबा गावाला जाऊन आईबापाला तोंड काय दाखवायचं की बाळा मी आता इथं फसलेलो आहे. मग आईबापाका न जाता मी मामांक गेलो, मामाच्या गावाला गेलो, तिथं थांबलो. आणि मामांनी बरोबर माझ्या डोळ्यात ओळखलं होतं की सागर फसलेला आहे, सागर काहीतरी टेन्शनमध्ये आहे. मामांनी त्याच वेळेस मला म्हणले की सागर जॉब करतो का, मी एका सहकारी पतपेढीत तुला काम देतो. मुंबईला नेलं. मुंबईचा प्रवास चालू झाला या ठिकाणी. मुंबईला आलो, त्याच्यानंतरला इंटरव्ह्यू हा, हा रविवारी झाला आणि लगेच दुसऱ्या दिवशी सोमवारी माझा वाशी या ठिकाणी त्यांच्या ब्रँचमध्ये मला सुरुवात करायला लागली जॉबला. वाशीला बदली झाली म्हणून मी सानपाड्यात राहायला आलो. सानपाड्यात राहायला सुरुवात केली. रवी ढोबळे शेठ यांनी माझी सानपाड्यात सोय केली राहायची आणि तिथून पुढं सुरुवात केली. त्याच्यानंतरला आठ दिवस झाले. आठ दिवसानंतर मला लगेच माझी ब बदली ठाण्यात झाली. ठाण्यातून दोन दिवस काम केलं. त्याच्यानंतर लगेच बदली घाटकोपरला झाली. घाटकोपरमध्ये काम केलं. त्याच्यानंतर लगेच बदली माझी डोंबिवलीला झाली. अशी माझ्या एक दोन महिन्यामध्ये सात आठ वेळा बदल्या झाल्या. त्याच्यानंतरला अक्षरशः वैतागलो होतो आणि त्यावेळेस नऊ हजार पगार. आणि तिथून पुढं मग आता करायचं काय? संध्याकाळी भूक लागायची आणि दहा रुपयात काय भेटायचं तर भेळ भेटायची. मी प्रत्येक स्टेशनवर भेळ खायचा आणि त्या भेळमध्ये मला दम वाटत नव्हता, कारण की बालपण गावाला गेले, सगळं माझं गावाला गेलं आणि गावची मी भेळ खाल्लेली आहे आणि त्या भेळमध्ये दम नसला वाटल्यामुळं मी ती मुंबईची भेळ तशीच खायचा. आणि तिथून पुढं मग डोक्यात विचार आला की जर हा भैया यू पी बिहारवरून येऊन भेळ विकू शकतो मुंबईमध्ये तर मी का विकू शकत नाही? म्हणून मी हा व्यवसाय चालू केला की बाबा आता आपण स्वतःचा भेळचा व्यवसाय चालू करूयात. गोल्डन पॅलेस या ठिकाणी मी सानपाड्यात छोटासा भेळचा व्यवसाय चालू केला. गावाला गेलो, एक दीड हजाराचं मटेरियल आणलं. त्याच्यानंतरला तुर्भ्यात तिथून मुंबईमधून डबे डुबे घेतले आणि व्यवसाय चालू केला. आणि त्याच्यानंतरला एक दिवस चौपाटी या ठिकाणी गेलो. मला एका मित्राने सांगितलं की सागर इथं पंचवीस रुपयाला भेळ विकली जाते. चौपाटीला गेलो आणि खिशात दीड दोन हजार रुपये झालेला धंदा होता आदल्या दिवशीचा. आणि चौपाटीला गेले असताना तिथं ते जुगारे भेटतात. ते जुगारे मला एका कानावरती मी फोनवर बोलतोय आणि जुगारे दिसले खाली. जुगाऱ्यांना बोलता बोलता त्या जुगाऱ्यांनी मला फसवलं. फसवल्यानंतर हो खिशात काय जे दीड दोन हजार रुपये होते ते गेले. आणि त्याच्यानंतरला तसाच दिवसभर तिथं होतो. आणि मग काय केलं की बाबा आता काय करायचं, तर तिथंच बसून राहिलो होतो. आणि संध्याकाळ चार पाचची वेळ होती. त्यावेळेस तो एक ज्यांनी फसवलं होतं त्यातला एक माणूस माझ्या शेजारी येऊन बसला आणि बोलला की भाई क्या कर रहा है? म्हणलं कुछ नहीं, ऐसा ही बैठा है. तर त्या माणसाने मला विचारलं आणि त्याचा दुसरा माणूस बोलला की भाई उसके साथ मत बैठ, ये सुबह हमारे पास हर गया है. तर मग मी म्हणलं भाई हम इंसान है, ऐसा नहीं है, बैठने दो ना, अरे हार गया तो हार गया, मेरे नसीब में नहीं था. हां, एवढं त्याला बोललो. अरे मी पण माणूस आहे म्हटलं, मराठी हे दोन शब्द बोललो. त्याच्यानंतर तो बोलला खरं खरं सांग, तू सकाळी किती हारलाय? म्हणलं दीड हजार रुपये हारले. बोलता एक काम कर, याचे पैसे देऊन टाका वापस. बोलतो का? तर बोलतो याच्यामुळं सुरुवात याच्यापासून झाली म्हणून आपल्याला आज एक एक लाख रुपये आपला धंदा झालाय आणि सगळ्यांना दहा दहा हजार रुपये वाट्याला आलेत. तर त्या दिवशी मला कळलं की जो मुंबईमध्ये मेहनत करेल आणि मेहनतीचा पैसा कधीच वाया जात नाही. त्या दिवशी मला कळालं. तसाच घरी आलो. त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर आदरणीय सिंधुताई सपकाळ यांची भेट घेण्यासाठी मी पुण्याला आलो होतो. माईंची भेट घेतली, सगळं काही व्यवस्थित भेटगाठ झाली. माईंना भेळ खायला दिली आणि माईंनी मला आशीर्वाद दिला आणि तिथून पुढं मी पुन्हा रिटर्न निघालो. पण ज्यावेळेस रिटर्न जात होतो त्यावेळेस मला ट्रेनमध्ये एक भेळवाला दिसला आणि त्या भेळवाल्याला मी पाहिलं, तो पंचवीस रुपयाला भेळ विकत होता आणि मी सानपाड्यात दहा रुपयाला विकत होतो. मला आयडिया आली. त्याच्यानंतरला माईंकडे मी इच्छा व्यक्त केली होती की माई, मला जर स्वप्न आहे स्वतःचं हॉटेल चालू करायचं. माईंनी मला आशीर्वाद दिला आणि मला त्याच वेळेस आयडिया आली की जर मी या मुंबईमध्ये ट्रेनमध्ये जर भेळ विकली तर. आणि मग मी ट्रेनमध्ये भेळ विकायचा विचार चालू केला आणि त्याच्यानंतरला ट्रेनमध्ये भेळ चालू केली. आणि एक दिवस काय झालं की मला कर्जतमध्ये एका पोलीसवाल्यांनी पकडलं. पोलीसवाल्यांनी पकडल्यानंतर विचारलं, हा धंदा कोणाचा आहे? म्हणलं माझा आहे. म्हणतो तुझा शेठ कोण आहे? म्हणलं मीच आहे. म्हणला चल खाली, चल कोठडीत. कोठडीत ठेवलं चार तास बसून. त्याच्यानंतर त्या पोलिसांना सगळ्यांना भेळ खाऊ घातली, त्यांना भेळ आवडली, त्यांनी मला तिथून सोडून दिला. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी धंदा करीत करीत ट्रेनमध्ये बसलो पाच साडेपाचला. आणि त्या ट्रेनमध्ये माझ्या कॉलेजची एक मैत्रीण भेटली, तिने मला ओळखलं, म्हणली अरे गोरडे इकडं कसा काय तू? आणि तिची आईन ती संगती होती. आणि मग तिथून पुढं म्हणलं आता ठरवलं आता काय करायचं, तिने तर ओळखलं आहे आपल्याला, पण मी त्या ठिकाणी लाजलो नाही. मी माझ्या पोटासाठी करतोय, मला कोण काय माझ्या घरात कमी असेल तर मला कोण काय बोलत नाही की बाबा तुझ्या घरात कमी आहे मग हे पैसे घे. मग ठरवलं का लाजायचं नाही. तिच्या आईला बोललो हो मी मंचरचा आहे असं तसं. आणि मी ट्रेनमध्ये ओरडत चालायचा, बोला भेळवाला असा मराठीत ओरडायचा. आणि मग त्यावेळेस त्यांनी त्या आईने तिच्या मला म्हणली की बाळा तुझ्या लग्नाला कोण मुलगी देईन का? म्हणलं मावशी लग्नाचं लग्नाचं त्यावेळेस बघू, पोटासाठी पहिलं मला धंदा करू दे, धंदा महत्त्वाचा आहे. आणि ट्रेनमध्ये धंदा करून मी एक लाख रुपये कमवले आणि त्या एक लाखात भांडवल उभं केलं. दोन महिन्यामध्ये एक लाख रुपये कमवले आणि तिथून पुढं भांडवल उभं केलं. पन्नास हजार रुपये आईवडिलांकडनं आणले होते आणि दीड लाखात हॉटेल चालू केलं. भरपूर मोठं हॉटेल चालू केलं चांगल्यापैकी, सगळा तामझाम लावला. नऊ महिने हॉटेल रन केलं. आणि त्याच्यानंतरला मला कळलं की आता ह्या हॉटेल काय चालणार नाही आहे आणि हॉटेलमध्ये आपण टाकून फसलो आहे, लोकेशन चुकलं होतं. आणि त्यानंतरला मी आदरणीय जयंतीताई कठाळे ज्या पूर्णब्रह्माच्या सर्वसर्व आहेत त्यांना कॉल केला आणि म्हटलं ताई असं असं झालं आहे. म्हटलं सागर बंद कर, जास्त लॉस काय सहन करू नको. आणि मग मी ठरवलं की हॉटेल बंद करूयात. मग हॉटेल बंद केलं, लॉसला गेलो होतो आणि सगळे तू तू मी मी करायला लागले होते. अक्षरशः लोकं बोलायची काय होता असं तू, काय झाला असं तू, मस्तपैकी. तसंच ऐकून घेतलं आणि तिथून पुढं ठरवलं की हा लॉस काढण्यासाठी पुन्हा आपल्याला रस्त्यावरती धंदा करावा लागेल. पुन्हा रस्त्यावर धंदा चालू केला आणि बरोबर त्याच्यानंतरला दोन दिवसांनी लॉकडाऊन चालू झाला आणि त्याच वेळेस लग्न जमलं. मुलगी बघायला गेलो आणि मुलगी बघायला जाताना एक भेळचा पुडा घेतला, त्याच्यानंतरला एक गुच्छ घेतला आणि एक नारळ घेतला. आणि गेल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना फक्त एकच सांगितलं, भेळचा व्यवसाय हा माझा आहे, स्वतःचा आहे, याच्यात काही पार्टनर नाही आहे. आणि त्याच्यानंतरला म्हटलं माझी काही मुंबईमध्ये रूम नाही आहे.
असं त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे विवेक वाहिनी जी नरेंद्र दाभोळकरांची होती त्याच्यामधला जो बायोडाटा मी बनवला होता तो बायोडाटा त्यांना पाठवला होता. माझी स्वभाविक गुणवैशिष्ट्ये त्याच्यामध्ये मेन्शन केली होती. त्यांनी माझा स्वभाव बघून, माझी मेहनत बघून लग्नासाठी होकार दिला. आणि ज्या दिवशी मी ल मुलगी बघायला गेलो त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी भेळ खाल्ली होती माझ्या हातची. आणि मग ती भेळ खाल्ल्यामुळे त्यांच्या मनात पॉझिटिव्हनेस आला होता. आणि त्या मुलीने मला मेसेज करून सांगितलं होतं की आमच्या घरचे पॉझिटिव्ह आहेत. लग्नाची बोलाचाली झाली, त्याच्यानंतरला लग्न झालं, एकतीस मेला लग्न केलं पूर्ण लॉकडाऊनमध्ये. आणि तिथून पुढं आता करायचं काय, दोन महिने घरी होतो गावाला, शेतातली कामं केली आणि त्या दोन महिन्यामध्ये पाणीपुरी, शेवपुरी, भेळ, इतरत्र काय जे काय आपल्याला अजून काय हॉटेलचे आयटम बनवता येईल, सगळे हॉटेलचे आयटम मी बनवायला शिकलो. स्वतः यूट्यूबवर सर्च करायचा, मधुरताईंची रेसिपी बघायचा आणि इतरत्र मी त्याच्यावरती पूर्ण सर्च करून बनवायला शिकलो. आणि आता म्हणलं आपण दुसरं काहीच करायचं नाही. पाणीपुरीची हातगाडी चालू केली, त्याच्यानंतर एक चहाची टपरी चालू केली, असे दोन धंदे चालू केले. आणि माझी बायको आणि मी आम्ही दोघं खांद्याला खांदा लावून धंदा करायला लागलो. आणि तिथून पुढं जी सुरुवात केली ती मागं कधीच वळून पाहिलं नाही. मग चला व्हावं येऊ द्या असेल, त्याच्यानंतरला मग महाराष्ट्राची किचन क्वीन असेल, मोठ्या सेलिब्रिटी माझ्याकडे भेळ खायला यायला लागले. आणि त्याच्यामध्येच असा प्रॉब्लेम आला, पालिकेने माझ्या हातगाडीच उचलून नेली. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आला. आता काय करायचं? मी घाबरलो नाही, दुसऱ्या दोन हातगाड्या घेतल्या, परत पालिकेने उचलून नेली. असं पालिका उचलायला लागली. एक दिवस पालिकेचे साहेब म्हणले, बाळा आम्हाला आता लाज वाटायला लागली उचलायला. म्हणलं साहेब काय करणार, पोटासाठी करायचे. मग तिथून पुढं साहेबांनी उचलायचं बंद केलं, साहेबांनाही भेळ आवडू लागली. आणि मग आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मो सगळे सेलिब्रिटी झालेत. त्याच्यानंतरला जे मंत्री आहेत ते सुद्धा माझ्याकडे भेळ खायला येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला सर्वसामान्य माणूस भेळ खायला येतो. आणि पूर्ण ब्रह्माच्या मालकीन आदरणीय सर्वे सर्वा, त्याच्यानंतर मधुराताई यांनी मला एक पोच पावती दिली की जगातला नंबर वन भेळवाला आणि एक उत्कृष्ट टेस्ट बनवणारा तू अवलिया आहेस. तर मित्रांनो, जोश टॉकच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की मला जॉब नाही भेटत, मला काम नाही भेटत असं डोक्यात न ठेवता की बाबा यू पी बिहारचा भैया किंवा इतरत्र बाहेरील राज्यातील लोक मुलं येऊन मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जर काम करत असतील, छोटा मोठा धंदा करत असतील आणि त्यांचा उदरनिर्वाह चालत असेल, तर आपला मराठी मुलगा किंवा इतरत्र जे माझ्यासारखे नवतरुण आहेत, कोणत्याही प्रकारे हतबल न होता छोटे मोठे व्यवसाय करून तुम्ही स्वतःचं आयुष्य चांगल्यापैकी जगू शकता आणि मनासारखं जगू शकता आणि सुखी समाधानी आयुष्य जगू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आपले कष्ट प्रामाणिक असेल, आपला स्वभाव म मनमिळाऊ असेल आणि माणसातलं माणूस पण आपण जर जपत असेल तर लग्नासाठी मुलगीसुद्धा तुम्हाला भेटू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःचा व्य मालकीचा व्यवसाय जर करत असाल तर मुलीसुद्धा भेटतात. असं नाही का बाबा नोकऱ्याच केल्या पाहिजे असा अजिबात नाही आहे. तो न्यूनगंड आपल्या माणसांनी सोडून द्यावा. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.